सेलिब्रिटींच्या घरचा गणपती बाप्पा मी तुम्हाला दाखवतीये आणि आत्ता मी अभ्युदय नगरमध्ये आली आहे. खरं तर इकडे आल्यानंतर मला खरी खुरी गणेशोत्सवाची वाईब काय असते ते जाणवायला सुरुवात झाली आहे. विवेकच्या घरी आले मी आणि विवेक माझ्याबरोबर आहे. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये.
Thank you so much.
कसं आहेस?
मस्त, मस्त, खूप मस्त. <chuckles>
बरं, तर सुरुवातीलाच गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मोरया!
मी इकडे आले ना म्हणजे दादरपासून दादर क्रॉस केल्यावर पुढे आल्यानंतर ॲक्च्युली असं असतं ना की सण आहे, सण आहे, गणेशोत्सव आहे, इतकं सुंदर वातावरण आहे. म्हणजे घरात स्पीकर ऐकायला नाही आला तरी आपल्याला बाहेरनं कळतंय, इतकी छान गाणी ऐकायला येतात. कमाल वाईब आहे ही, है ना? तू कधी म्हणजे लहान लहानपणापासून ती ही वाईब तू जगत आलायस, आज मला जाणून घ्यायला आवडेल त्या.
हो, नाही, नाही, खरंच खूप. इथला माझा जन्मच इथला आहे. त्यामुळे ना जसं आपण म्हणतो की वारी सुरू होते एव्हरी इयर, तर वारकऱ्यांसाठी वारी सुरू होणं किंवा पंढरीला जाणं, तेव्हा ती वाईब असते त्यांच्यासाठी एक, की तो एक उत्साह असतो जो वर्षातून एकदा त्यांच्या वाटेला येतो. तसंच जर तुम्हाला गणेश उत्सव अनुभवायचा असेल तर तुम्हाला ना जसं तू म्हणालीस की दादर, लालबाग, अभ्युदयनगर, काळाचौकी ह्याच एरियात यावं लागतं. त्याशिवाय तुम्हाला ना गणेशोत्सव काय हे कळत नाही.
कळत नाही, खरंय.
जसं की आपल्याला पंढरीला गेल्याशिवाय वारी अनुभवता येत नाही, तशातला हा प्रकार आहे. आणि जसं आता तू म्हणालीस ना की ऑटो इथे सार्वजनिक मंडळाचा गणपती आहे समोर आणि त्यांचा स्पीकर लागलेला आहे, त्यामुळे घरात गाणी लावण्याची अजिबात गरज नाही आहे.
हो.
ती ऑटोमॅटिकली आपण त्या गणपतीची गाणी ऐकत ऐकत छान मजा करत असतो. आणि एक भले तुम्हाला अशी खूप शांतता मिळत नाही, पण खरी तर ही गाणी ना अशा शांततेत लागलेली आहे. जसं आपण एखाद्या रविवारी घरी आरामात बसून काही जुनी गाणी ऐकत असतो ना, त्यातला फील आहे हा. खूप छान वाटतं. आणि
अगदी. आणि मी घरात आल्या आल्या विवेक तुला एक गोष्ट बोलले, ती म्हणजे की तुझ्या बाप्पाच्या मूर्तीचे डोळे किती म्हणजे किती अट्रॅक्टिव्ह आहेत ते बघत बसावं असं वाटतंय. बरं, किती दिवस किंवा किती वेळ घेतलाय ही मूर्ती निवडायला की याच बाप्पाला घरी आणूया?
खरं तर ना गेले 5 वर्ष मी शाडूची मूर्ती घेतोय बाप्पाची. आणि आकाश स्टुडिओ नावाचं एक इंस्टाग्रामवर अकाउंट आहे. आकाश नावाचा मूर्तिकार आहे, जो की जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचा नंबर 1 स्टुडंट आहे आणि अशाच अमेझिंग मूर्तीच तो इतके वर्ष बनवतोय. सो त्याच्याशी माझा कॉन्टॅक्ट झाला आणि तो म्हणजे त्याला काही वेगळं सांगावं लागत नाही. आपण फक्त जाऊन तो आपल्याला काही मॉडेल्सचे फोटो पाठवतो की दादा यावेळेस असं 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 असणार आहे, त्यातून आपण एक मूर्ती सिलेक्ट करायची आणि सगळं त्याच्यावर सोडून द्यायचं असतं. अगदी आता एक पेंटिंगला त्याने मागच्या आठवड्यात सुरुवात केली आणि त्याने मला विचारलं की दादा कुठले कलर करू? मी म्हणलं तू नको मला विचारू, <laughs> म्हटलं तू कर, म्हटलं मला नाही काही एवढं करणार, फक्त एवढंच आहे की बॅकग्राऊंड डार्क आहे, ग्रीन आहे, त्याप्रमाणे तू पेंट कर. त्याप्रमाणे त्याने लगेच येलो आणि लाईट कलर यूज केले. सो इतका अमेझिंग आहे तो. तो बिचारा ना 6 महिन्यांपासून याची सुरुवात तयारी करत असतो आणि प्रत्येक मूर्ती तो स्वतःच्या हाताने बनवतो. तो दुसऱ्या कोणालाही देत नाही आणि स्पेशली डोळे तो स्वतः पेंट करतो.
हो.
त्यामुळे खूप मस्त वाटतं जेव्हा ही मूर्ती घरी येते ना, जेव्हा बाप्पा विराजमान होतात तेव्हा आपलं असं खरंच ना सतत बाप्पाकडे पाहत राहावंसं वाटतं.
खरंय, ॲब्सोल्युटली. आणि डेकोरेशन कोणाकोणाचे हातभार आहेत याला, का विवेकने केलंय, कोणी कोणी मदत?
नाही, खरं तर ना सगळ्या गोष्टींमध्ये आई, पप्पा, मी, आम्ही तिघंही तितकीच म्हणजे मेहनत करतोय. पण डेकोरेशनची कन्सेप्ट माझी असते, मेहनत माझी असते, कारण ऑफकोर्स त्यांना तेवढं जमत नाही आता. पण आयडिया जसं की हे स्वस्तिक आहे, आई म्हणाली हे स्वस्तिक काढ, मी अशीच मध्ये मध्ये लावणार होतो ती फुलं, पण आई म्हणाली नाही स्वस्तिक काढ, स्वस्तिक येईल म्हणून. सो अशा काही आयडियाज तिच्या असतात. बाकी सगळं माझ्या डोक्यात असतं. मी 1-2 महिने आधीपासून विचार करत असतो की आपल्याला नक्की काय करायचंय, कसं करूयात, त्याप्रमाणे हे थोडं छोटं मोठं काहीतरी मी करतो.
अगदी. पण खूप म्हणजे आत्ता मी येताना बघितलं की लालबागची रांग मला इथूनच दिसली. विवेक, अशा अनेक आठवणी तुझ्याकडे आहेत गणपती बाप्पाच्या किंवा या एरियात राहताना वेगवेगळ्या मंडळांच्या. पण एखादी अशी गोष्ट असते ना, मेमरी असते आपली, अनुभव असतो जो दरवर्षी गणेशोत्सव आल्यावर आपल्याला आठवतोच आठवतो, असं काय?
नाही, लालबागच्या राजाची म्हणजे जेव्हा मी लहान होतो ना तेव्हा अगदी या अभ्युदयनगरच्या राजाचे काही स्क्रिप्ट असायच्या तेव्हा 6-7 मिनिटांच्या स्क्रिप्ट, आणि ते हा चलचित्र नसायचे, स्क्रिप्ट असायच्या वेगवेगळ्या.
चलचित्र.
आणि तेव्हा त्या वर्षभरात जे काही घडलं असेल की मला अजूनही आठवतं शेवटचा I guess 26/11 झालं होतं आपल्या इथे, तेव्हाची स्क्रिप्ट होती वगैरे. सो तशा कन्सेप्ट असायच्या आणि खूप छान असायचं, एकांकिका स्पर्धा असायच्या, या सगळ्या गोष्टी असायच्या. तेव्हा माझ्या काकांकडे गणपती बसायचा आणि तेव्हा आम्ही सगळे भावंड निघायचो आणि आम्ही डिरेक्टली ना चालत चालत लालबागला जायचो. त्या गल्लीतून जायचो, लालबागच्या राजाचं असं दर्शन घ्यायचो, निघायचो. मग मुंबईच्या राजाला जायचो, तिथून चिंचपोकळीचा चिंतामणी, मग तेजोकाय मेन्शन, अशा सगळे गणपती करत फिरायचो. आत्ता बऱ्याच गोष्टी कमर्शियल झाल्यात भरपूर आणि त्यामुळे सगळं आता वेगळं झालंय, पण ही सुद्धा एक वेगळी मजा आहे.
खरंय. अगदीच. पण या वर्षी गणपती बाप्पा विवेकसाठी काय काय घेऊन आलाय?
गणपती बाप्पा माझ्यासाठी नवीन शो घेऊन आलाय आणि मी त्या नवीन शोच्या निमित्ताने तुम्हा सगळ्यांच्या भेटीला येणार आहे.
हो.
ऑक्टोबरमध्ये आमचं शूटिंग सुरू झालंय आजच, मला जाता आलं नाहीये कारण घरी बाप्पा आहेत.
बाप्पा आहे.
उद्यापासून माझं शूट सुरू होणार आहे, पण ऑक्टोबरच्या फर्स्ट किंवा सेकंड वीकमध्ये आम्ही नक्कीच तुमच्या भेटीला येणार आहोत आणि तेव्हा तुम्ही मला नव्या कॅरेक्टरमध्ये, नव्या रूपात बघणार आहात.
ॲब्सोल्युटली. आणि विवेक, वर्षभर अनेक गोष्टी आपल्याबरोबर घडत असतात, चांगल्या वाईट दोन्ही प्रकारच्या असतात. गणपती बाप्पा कुठेतरी आपल्याबरोबर असतो या प्रत्येक बाबतीमध्ये असं आपण म्हणूया, आणि असतोच तो ऑब्व्हियसली. आज जर मी तुला विचारलं की एखाद्या या वर्षभरातल्या एखाद्या गोष्टीसाठी किंवा मे बी कामासाठी तुला बाप्पाला thank you म्हणावं असं वाटेल, तर तू कशासाठी thank you म्हणशील?
नाही, खरं तर सगळ्याच गोष्टींसाठी thank you आहे बाप्पाकडे, कारण म्हणजे टू बी व्हेरी फ्रँक ना, जेव्हा शिक्षण घेत होतो तेव्हा असे काही मोठी स्वप्न नव्हते. तेव्हा असं एक होतं की एक बस 40-50 हजाराची नोकरी मिळू दे, सॅटर्डे संडे लवकर घरी यायला मिळू दे, मुलांबरोबर टाइमपास करायला मिळू दे, एवढी छोटी स्वप्न होती. अचानक काही गोष्टी घडत गेल्या आणि ज्या मलाही माहीत नव्हत्या की अशा घडतील म्हणून. स्वप्न मोठी होत गेली आणि जी स्वप्न मोठी होत गेली त्यातली जी स्वप्न पाहिलीत ती पूर्णही होत गेली आहेत. सो अजून कालांतराने तुम्ही काही गोष्टी बघाल पुढे काही महिन्यांमध्ये. सो त्या सगळ्या गोष्टींसाठी बाप्पाला thank you आहे.
अगदीच, आणि खूप उत्सुकता आहे त्या सगळ्या गोष्टी आम्हालाही बघायची. Vivek, thank you so much आणि खूप शुभेच्छा तुला आणि परिवाराला गणेशोत्सवाच्या. Thank you.
Thank you. आणि राजश्री मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना, राजश्री मराठीच्या सर्व एम्प्लॉईजना माझ्याकडून गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.